संतोष देशमुख स्वर्गीय संतोष देशमुख स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी या दोघांचा जो अंत झालेला आहे त्याला न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी जी बैठक ही सभा आयोजित केलेली आहे त्याचे प्रमुख आदरणीय आपल्या सर्वांचं दैवत मनोदादा जरांगे पाटील <laughs> दोन्ही खासदार जवळपास माझ्यासह चार पाच आमदार आमचे दीपक भाऊ भीम आर्मी त्याच्यानंतर आमचे मित्र चंद्रकांतजी हंडोरे साहेबांची पार्टी या ठिकाणी आहे इतरही संघटना धायगुडे साहेब सर्वजण बोललेत मी अधिक बोलून वेळ घेणार नाही दादांची थोडीशी तब्येत खराब आहे परंतु येताना आता मी भूम पारडी फाटा या मार्गाने आलो राजुरी कोलेची म्हणून एक गाव आहे जामखेड तालुक्यामध्ये तर माझी गाडी पुढं होती माझ्या एक दोन गाड्या पाठीमाग होत्या समोरून एक चुकीच्या पद्धतीने गाडी घेऊन आलता आणि कुत्री इकडे राहिली आणि कुत्रीचं पिल्लू रस्त्याच्या मध्ये आलं तर कुत्र्याच पिल्लू मध्ये आल्याच्या नंतर त्या ड्रायव्हरने एकदम राईट साईडला गाडी मारली ज्या राईट साइडला मारायला नको होती त्या बाजूला मारली आणि ते पिल्लू त्याच्या पुढच्या नाही पण मागच्या काय खाली आलं ज्यावेळेस ही ऍक्शन होत होती त्यावेळेस मी पुढे माझा ड्रायव्हर आणि पाठीमागे चार जण बसलो होतो उन्हाची दोन मुलं होती आणि माझ्या बरोबर असणारी दोन मुलं होती आम्ही सहाच्या सहा जण एकाच वेळेस म्हणलं आई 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 असं गपकन म्हणलो आई आय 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 रे कुत्र्याचं पिल्लू गेलं कुत्र्याच्या पिल्लाच्या बाबतीत सुद्धा आपली ही अवस्था होती आमच्या संतोष ला कोणत्या पद्धतीने मारल होतो सलग चार तास याचना करतोय तो विनंती करतोय हो मी तुमचे नाव कोणाला ना सांगणार नाही मला ना ना मारू नका रे मला मारू नका मला पाणी पाजा पाणी पाजा म्हणल्यावर दुसरं काहीतरी पाजलं हो ज्याचा उल्लेख मी करू शकत नाही इथं माझ्या माय मावल्या बसलेल्या आणि धाय मोकलून रडत होता माणूस त्याचे व्हिडिओ कॅसेट काढलेत आणि दुसऱ्यांना दाखवले बघा याला आम्ही कसं मारतोय आणि तिकडून आका सांगत होता बहुत अच्छे मारो और मारो <laughs> अरे कुत्र्याच्या पिल्लाच्या बाबतीत आमची अशी मान स्फी तुम्ही आमचा संतोष शंभर तोंडात मारून चौकात मारून माघारी पाठवायचा ना ते म्हणले होते आता एक प्रतीक गुन्हे नावाचा कोणीतरी आरोपी मारला होता माझ्या दोन तोंडात संतोषने मारल्यात त्याच्या अगोदर संतोष त्या तोंडात मारली तो म्हणाला होता याचे कपडे काढून केज मध्ये हिंडवीन मान्य होत त्याचे सगळे कपडे काढून तुम्ही त्याला केज मधून त्याचे झिंड काढायला पाहिजे होती पण ह्या पद्धतीने मारायला नको होत आम्ही झिंड काढलेली सुद्धा मान्य केली असते रे बाबा हो तुमच्या मनगटात जोर जास्त आलाय तुमच्याकडे पैसा जास्त झालाय तुम्हाला माज आलाय पैशाचा आम्ही तुमचा माज बघून घेतला असता बर का आणि शांत चित्ताने सहन केला असता पण तुम्ही आमचा संतोष त्या पद्धतीने मारला सोमनाथच्या बाबतीत तेच घडलंय त्या अधिकाऱ्याला सस्पेंड केलाय सोमनाथच्या घरच्या लोकांची मागणी तो रिमोव फ्रॉम सर्व्हिस झाला पाहिजे रिमोव्ह फ्रॉम सर्व्हिस मध्ये सुद्धा तो राहिला नाही पाहिजे बगा, बगा, ले ले ही त्यांची डिमांड अरे संतोष चा हसू बघा ना नागचा फोटो बघा सोमनाथचा हा मुलगा याचा हसरा चेहरा बघा याचा हसरा चेहरा पाहिल्याच्या नंतर तुम्हाला वाटत कोणत्या अंगाने गुंड होऊ शकतो म्हणून कुणाला तरी धोकेदायक हा माणूस होऊ शकतो का माझा सवाल आहे तुम्हाला सगळ्याला या सभेला कुणीतरी उठून मला सांगा ना हो याचा चेहरा गुंडागर्दीचा दिसतोय चेहऱ्यावर सुद्धा माणसं ओळखता मंड रुंडू <laughs> तसले चेहरे याच्या चेहऱ्यावर एखादा टाका पडलेला आहे का याला कुठेतरी फायटर लागलेला आहे का यापूर्वी तुम्ही फायटर न मारल मारलं मारल कत्तीने मारलं त्याला कशा कशाने मारलं टीव्ही वरती पट्ट्या आल्यात ना इतकं मारायला तुमचं काय केलं रे बाबा ओ फक्त तुमच्या खंडणीच्या आडव्याला आलता आणि दलिताच्या पोराला मारलं म्हणून आडवा उभा दलित समाजाचा पोर गाय तो, तो ज्याने शुक्रवारी फिर्याद दिली या कंपनीने ना, अवादा नावाची कंपनी यांनी शुक्रवारी फिर्याद दिली त्यांची फिर्याद घेऊ नका म्हणून ज्या माणसाचा फोन पोलीस स्टेशनला आलेला आहे माझी विनंती एस आय ला आणि एसपी ला की ज्याने कोणी फोन करून सांगितलं यांची एट्रॉसिटी घेऊ नका आणि यांची खंडणीचा गुन्हा घेऊ नका तो याच्यातला प्रमुख आरोपी झाला पाहिजे आणि त्याच नाव आहे आका मी जे आका म्हणतो ना तो आका आहे आका ने सांगितलंय इसका फिर्याद नाही घेणे का आणि त्या आकाच्या आकाचं सुद्धा बोलणं झालं असेल तर आका बरोबर आकाचा आका सुद्धा घ्यायला पाहिजे कुठं बिन भाड्याच्या खोलीत तिथं भाडच नाही इकडे लय वांगरे हमतेत लोक करेन घे आणि जव्हा जिल्ह्याच्या त्या ह्याच्यात जातात ना बाराकीत गरम बाराकीत गेल्यावर होता आयो नको रे यांना जरा गरम बराकीत जाऊ द्या इथे माझे पोलीस बांधव आहेत त्यांना माहितीये बाहेर किती मी टूर, टूर करते पण त्या बराकीत गेल आणि संध्याकाळची गरम लागले की आम्ही बी गेलेलो पण शेतकऱ्याच्या आंदोलनात आयुष्यपद हे बाबा चॅप्टर सुद्धा नाही नाही तर एस पी साहेब झोंडाली आमचा पत्ता शेतकऱ्याच्या आंदोलनात आम्ही गेलेलोय दुधाच्या आंदोलनात गेलोय बँकेने शेतकऱ्याला पैसे नाही दिले म्हणून आम्ही गेलो त्या बराकीचा अनुभव आम्हाला आहे जवळ तिथे गेलो, गेलो। गरम हवा लागते आणि जवा शेजारी एकदम डेंजर गुन्ह्याचे गडी शेजारी या याच्या शेजारी कस झोपायचं म्हणून बेव वाटत तेव्हा कळत ही गरम बराकी जाऊ देवळ आहे ही बाहेर ठेवण्याच्या लायकीची नाही म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी सगळंच ऐकलंय आमचं सगळं ऐकलंय फक्त आता एक ऐका साहेब सात जणाला मोका सुद्धा लागलाय मोका लावतो म्हणले दहा लाखाची मदत येतो म्हणले दिली दहा लाखाची सोमनाथला सुद्धा दिली काही दिवस नाकारली आम्ही जाऊन विनंती करू विनम्र विनंती करू त्या कुटुंबाच्या पाया पडू त्यांचं जे म्हणणं असेल पुन्हा ऐकून घेऊ रातच्या अडीच वाजता मी सोमनाथच्या घरी गेलोय रातच्या अडीच वाजता जाऊन त्यांना उठवलं म्हणलं असं असं झालंय त्यांची काही नाराजी होती अजूनही असेल असू द्या परंतु त्यांचा सुद्धा आम्ही मार्ग काढा असं मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी जाऊन सांगू सात जणांना आज मोका लागलाय राहिलेला आठवा सुद्धा मोकात गेला पाहिजे आठ आठ सातच जणाला लागलाय थ्री झिरो टू सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा हा आका आहे आका म्हणत असेल मेर संबंध नाही आहे तू तो मेन है आणि वरचा आका एकोणीस ऑक्टोबरला स्वतःच्या बांगल्यावर सात पुढा बांगल्यावरती बैठक ज्यांनी ज्या मंत्र्यांनी घेतली तो ह्याच्यातला आरोपी नाही हे कस मला समजून सांगा ना पोलिस हो पोलिसांनीच मला समजून सांगावं कि ऐसे वजे ऐसा होता पुष्की पैसा दाखवा पण तोची हत्या राहिलेल्या दीड कोटी साठी झालेली पन्नास लाख इलेक्शन मध्येच घेतले फक्त दीड कोटी राहिले होते त्या दीड कोटी अरे आम्हाला सांगायचं ना वाल्या काका <laughs> तो आम्हाला सांगायचा दीड नाही तीन गोळा करून दिले असते आमच्या संतोषसाठी आम्ही बर का आणि मी तुम्हाला विनंती करतो निस्त येऊन ना ऐकू नका कोरड हे देऊ नका काही ना काही मदत या दोन्ही कुटुंबियाला द्या अशी माझी विनंती आहे तुम्हाला का <laughs> दा मदत द्या मी दुसऱ्यांदा आमदार झाल्यावर माझे वडील गेले दुसऱ्यांदा आमदार त्या बाबतीत राणादादा नशीबवानेत अजूनही पद्मश्री पाटील साहेब आहेत त्यांच्यावरती आशीर्वादाचा आत आहे आमचं ते छत्र लवकर हरपलंय दोनदा आमदार झालेला बाप त्याला सहा महिने का तर कळत नव्हतं अरे या लेकराचं वय हो किती रे बारावी आहे आणि हे पाचवी लेकर आहे यांच्यावरती काय बेतलंय यांच्यावरती प्रेमाचा हात तुमचा सगळ्याचा असू द्या ही माझी विनंती आहे तुम्हाला तुम्ही ठेवताल का नाही बाप जनता जनार्दन आपण संतोषला ज्या पद्धतीने मारली ती पद्धत चुकीची आणि जातीचं पातीच कशाला रे कुठले दुकान मांडी तर जातीची पातीची संग्राम धनवे नावाचा आमच्या इथलं एक युट्यूबर आहे संग्राम धनवे आणि एक माझी सरपंच बोललाय बबन खेडकर पाथर्डीचा तेवढं जरा ऐका तो काय म्हणतोय बऱ्याच जणांचे डोके मोकळे होते मला असं वाटत कुठं मराठा करता अरे ते काय बोलतोय बबन खेडकर नावाचा माझी सरपंच बघा नसली बघितली मुलाखत दहा टक्का तीन का चार मिनिटाचे तेवढं जरा ऐका माझी अशी विनंती आणि त्याच्यामध्ये तो वंजारी समाजाचा बोलतोय मराठा समाजाचं बोलतोय ती एवढे ऐका आणि माझी विनंती हे का करते पाटील परळीवाले असे का वागतात भगवानगड आमच्या इथे नारायणगड आमच्या इथे वामन भाऊचा गड माझ्या मतदारसंघात आहे भगवानगडाचं आणि वामन भाऊच्या गडाची नारायणगडाची तर लांब राहिली पण भगवानगड आणि नारायणगडाचा सप्ताह ह्या परळी तालुक्यात आज झाला नाही निस्त म्हणते भगवान बाबा भगवान बाबाची परळीत सप्ता नाही होत वामन भाऊचा होत नाही महाराज दोन्ही महाराज आमच्या भगवानगडाचे शास्त्री महाराज आणि विठ्ठल महाराज दोघांना परळीत बोलावलं जात नाही आतापर्यंत तरी बोलत नाही आणि वर्षाचा सप्ताह असतो तो, तो सुद्धा नारळी सप्ताह सुद्धा परळी तालुक्यात झाल्याचं मला आठवत नाही माझ्या आष्टीत होतो पाटोद्यात होतो शिरूरमध्ये होतो मध्ये होतो नारायणगडाचा सगळीकडे होतो आला जिल्ह्याचं ता तालुक्याचं बंधन नाही पण परळी तालुक्यात ता अजून सप्ताह झाला नाही आणि तुम्ही वामन भाऊन भगवान बाबाचं नाव कशाला घेता रे माझी विनंती आहे तुम्हाला या विभूतींची नावं घेऊ नका तुम्ही त्यांचे विचार पाळत नाही तुम्ही काय करताय साठे नावाच्या पोराचा या फायर माझ्या हातात महिंद्रा कोटक काका बऱ्याच जणांनी ऐकलं असेल फक्त मराठ्याचा आहे म्हणून बदाड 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 मारला आणि त्या माणसाने सात काका आहे ह्याचे मारले एसबीआयचे मॅनेजर आणि त्यांनीच ह्याला मारला बळबळ जीव वाचून आंबा दोघा आला एफ आय आर केली त्याची सत्य प्रत माझ्याकडे बघा आता मग कोणीतरी भेटलं म्हणलं या साठ्याला मारलं म्हणलं द्या बा अरे आता सात का आठ गुन्हे आहेत म्हणले अजून परळीच्या पोलिसांनी हा अटक केलं नाही अरे इतकं भयान घडलं तरी मी परळीचे पोलीस नेमकं कसे वागते याचा सवाल आम्हालाच कधीतरी पडायला लागलाय सात सात गुन्ह्यातले आरोपी अजून अटक होत नाही आणि साठ्या नावाच्या पोराला त्याच सुद्धा एकूण सगळं मिळून पासष्ट वजन नाही एकदम आहे तो मी टी व्ही बघितला बारकाला ह्याच्या तर त्याच्यामध्ये ही परिस्थिती अध्यक्ष म्हणजे या ठिकाणी महासंस्कृती कार्यक्रम घेतला आमच्या ह्यांनी कोणी आता महासंस्कृती महोत्सव बीड दोन हजार चोवीस सगळा मिळून खर्च झाला दहा लाख आणि मी आज माहिती घेतली कलेक्टरला विचारलं म्हणलं माल किती काढलाय सरकारच्या तुझ्या ऋतून तर ते म्हणले पाच कोटी रुपये सगळा मिळून खर्च दहा लाख झालाय त्या महोत्सवाचा पाच दिवस महोत्सव चालला कुठलं बी येथे ठेवायचं अशा पद्धतीचा तो महोत्सव पाच कोट रुपये खाल्ले दहा लाखाच्या अजून कोणता तुमच्याकडे नवीन एटम आलाय का दहा लाखात दहा लाख डालो पाच कोटो मिळवो <laughs> मिळवले हे महासंस्कृतिक कार्यक्रम मुंबईच्या काही जनशेला काम मिळालं होतं ते काढून वाल्मिक यांनी मीनाज फारुकी नावाच्या माणसाला दिलं याचे सुद्धा अकाउंट चेक करा म्हणून मी सी सीबीआय कड आणि या ईडीकडे चौकशी देणार आहे हा बागा मीनाज फारुकी फारो परभणी जिल्ह्यातला मी फारूक वाल्मिका पाच कोटीचं बिल काढलं दहा लाख रुपये खर्चा चार कोटी नव्वद लाख रुपये जेब मी मग वाल्मिकला ईडीची नोटीस नाही यायचं तर काय होईल हे काय ईडीची नोटीस दोन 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 हजार चोवीस ची ईडीची नोटीस हे वाल्मिक का प्रताप इथे एक प्रताप बसलेले आहेत माग बर का प्रताप पाटील प्रताप सिंह पाटील <coughs> माल कमावना सिंह वाल्मिकांना असा यांचं नाव इथं ठेवावं लागलं अध्यक्ष <coughs> या ठिकाणी <नी। coughs> पाकिस्तानातून तस्करी झाली गुजरात मध्ये साठ कोटींच एकशे त्र्याहत्तर किलो ड्रग पकडलं आणि एक बातमी आहे दिव्य मराठीची आठ महिन्यापूर्वीची बन का ही काढून आणली मी तुम्हाला सुद्धा टाकतो तुमच्या खासदार ओमराजेंना टाकतो आमदार आमचे राणा दादा असतील स्वामी साहेब असतील सावंत साहेब आले नाही त्यांचं स्वतःचं ऑपरेशन आहे मला वाटतं त्यांचा पुतणे का कोणतरी आलेला आहे पण त्यांचं ऍक्च्युअल हार्टचं ऑपरेशन तिथे आहे त्याच्यामुळे ते आलेले नाही मला स्वतः तर ते बोलले असं असं परिस्थिती आहे त्याच्यामध्ये ड्रग महाराष्ट्रातील सह पाच अटकेत तीन दिवसात आठशे नऊ आठशे नव्वद कोटीचे ड्रग जप्त दिव्य मराठीची बातमी दिव्य मराठी पेपर आप पेपर बात इंजेक्शन आहे ड्रग म्हणजे कोणतं औषध नाही बर का असल्या पद्धतीचा औषध झाला आता भांगो भांगो सुद्धा जुना झाला नवीन गाणं मला माहित नाही मी नवीन पिक्चर मध्ये तो सांगतो याच्यामध्ये आठशे नव्वद कोटीच्या ड्रग्स मध्ये कैलास दत्ता आंधळे हे दोन आरोपी अटक आहेत गेल्या दीड वर्षापासून का एक वर्षापासून त्याच्याबरोबर कोणाबरोबर फोटो आहे धनंजय मुंडे यांच्या बरोबर त्याचा फोटो हा का मेन आका हा फोटो बघा हा सुद्धा व्हॉट्सअप वरती टाकतो करा खोलासे द्या आम्हाला श्या निस्ते शिवाय देते यांचे चार पाच दहा लोक बसलेले सुरेश दसच्या आईला असं सुरेश माझ्या आई वर गेले मी वर असले तर बघ रे माझ्या आई मधी तरी वरून बाध आणि माझ्या आईला दिलेल्या शिवाय माघारी असं काहीतरी होतायत देऊ द्या धमक्या देत आहेत तिथं आता म्हणले कोणतरी धमक्या अंजली धामनियाला धमक्या कुणाला धमक्या मला सुद्धा एकमेशे सांग तुझ्या टिंबटिंब दम आहे का आता हे कोणत्या मापकाने तपासायचं सिंपल <laughs> पेंडुलम आहे का कोणतं यंत्र आहे हे तपासायला जाऊ द्या मी त्याच्यावरती जाणार नाही पण हे आवलादे कसलेत हे असले पिलावळ कशी सांभाळता अरे आमच्याच दम आहे का हाय ना म्हणूनच बोलतोय ना बिगर कामाचा नाही दम आहे एक नाही दोन सांभाळतोय काय सांगून थांबला दो हा दोन्हीला तीन लेकर आहेत तू नको सांगून पाकिस्तानातल्या तस्करी यांचे बोटो सारंगी महाजन काय म्हणाले काल परवा तिचा नवरा कसला बी असू द्या पण सारंगी महाजननी काय चूक केली सारंगी महाजन काय म्हणाल्या ते सुद्धा आहे तरी सुद्धा म्हणते सुनेत्रा वहिनींच्या गावातून बोलतो दादा पद्मसिंह पाटलांच्या गावातून बोलतो राजांच्या गावातून बोलतो दादा तुमचं नात आहे इथं तुम्ही आमचे जावय आहात सुने ताई आमच्या भगिनी आहेत बहीण आहे बर का माझी विनंती आहे दादा याला काढ याच्या जागेवर कायदेला त्या ना ती कायंदे निवडून आला ना शिंदखेड राजाचा उद्या आम्ही जाणार आहोत दीपक केदार म्हणाले राजमातेच्या जन्मदिनी आम्ही तिथे जातो त्या शिंदखेड राजाचा आमदार आहे आदित पार्टीचा पार्टीचा मा महाजिजाऊनच्या गावचा आमदार आहे कायद्याला द्या कुणाला द्या पण हे कशाला हो याच लय आमचं वाक्त केलं माणसं मारायला हो दुपारून माणूस मारलाय पुन्हा ह्याला सत्य ठेवा म्हणजे दिवस उगताच मारीन <laughs> किती वाईट आहे एकट्या वालू काकाला कशाला दोष देता वालू काकाची बॅक साईड कोण आहे हे बघा आणि हे म्हणते माझा काही संबंध नाही असं कस ते वागणं बरं नव्ह आणि ओमराजांना विचारा त्यांची सासरवाडी आमच्याकडच डॉक्टर देशमुख आय एन टीच्या घरात आमची मुलगी मला माहिती आहे आमच्या जावं येते आम्ही बी त्यांच्या लग्नात सतराजे <laughs> उचलायला बघ एमटी नानाचा असल्यामुळं का कारण त्यांचे नामचे घरगुती संबंध त्या फॅमिली घरगुती संबंध राहिलेली ही देशमुख फॅमिली कुठे आता कुठे अरे माणसं उचलून पुन्हा त्यांना बी पंधरा लाख आणि पंचवीस लाख द्या मानता आणि हे असते आता ओमराजे डॉक्टर देशमुख मला वाटतं दादा तुमचे सुद्धा पाहुणे असतील आमच्या राणादाचे हे देशमुख बरं तर तू हसू नका हसण्यासारखा विषय नाही बाया माणसाची अॅट्रॉसिटीची केस केली डॉक्टर वरती उद्याच्याला फक्त परळी नगरपालिकेला निवडणुकीला उभा राहायला ना नाही पाहिजे म्हणून केस अतिशय चांगल्या माणसावर सुद्धा खोट्या नाट्या केस रचल्या जातात हा अशा पद्धतीने वा आणि तुम्हाला सांगतो काय अरे कुणीकडं राजकारण चाललंय अरे संतोषचं चा भांडण आणि ह्या पोरांचं भांडण ओबीसी विरुद्ध मराठा होत का नाही रे खंडणी चांगला माणूस आला म्हणून आमचा सरपंच गेला एवढंच भांडण नाही अरे धायगुडे बोलले बाबा आम्ही जास्त नाही बोलणार परत आम्ही बोललो की म्हणते लगेच जातीवाद हा केस आहे तुमच्या पाया पडतो कुणाचं उचल घेऊन कुणीकडं बोलत जाऊ शपथ तुम्हाला विनंती आहे अजून ते तुम्हाला पाचशे मत पडलेत का पाच हजार पडले आणि नाही मला तसले टीका करायची नाही उचल हा शब्द जरी वेगळा वाटत असेल तर ते मी परत घेतो पण कोणाच्या सांगण्यावर कोणाचंही काही बोलू नका हे तुमच्या पडून माझी विनंती प्रकाशांना शेंड घे तुमचे वडील फार मोठा माणूस होता या राज्याला बरंच काय दिलंय तुमच्या वडिलांनी सतत दुग्ध विकास खातं खूप चांगलं चालवलं शेळी पालनाचं मेंढी पालनाचं खूप काम केलं आमच्या तिथं भाऊच्या धाक्यावरती सुद्धा शिवाजीराव शेंग यांनी खूप मोठं काम केलं तुम्ही लोकसभेला उभे राहिले तुम्हाला आठ हजार पाचशे आठ हजार पाचशे पन्नास एवढेच मत पडले तुम्ही सुद्धा मानता संपूर्ण ओबीसी समाज धनंजय मुंडे ओबीसी <laughs> समाज संपूर्ण माग आणि कोण आहेत आता ही फक्त मराठीचे आहेत का आम्ही दादा आम्ही चार दोन लोक आहेत पण बाकीचे सगळे सगळ्या समाजाचे लोक आहे ना मग कुठला ओबीसी कुठला मराठा कुठलं का काय याच्यात काय राहिले याच्यात सारे राम शिंदे साहेबांना रोहित पवारच्या विरोधात फक्त तेराशे मतांनी निवडून आलेत रोहित पवार राम शिंदेला जे मतं पडलेत नाही पडले का नारायण आबा नारायण आबा पाटील धनगर सांगा त्याचे फक्त धनगराच्या मतावर आलेत का आणि संदीप क्षीरसागरचं मतदान किती बीड सांगा चारशे असं नाही तर चार हजार असं नाही तर चारशे दोन हजार यातलं मी संस्था ह्याच्याकडे नाही याच्याकडे काहीच नाही हा मग अरे बाबा मी ते आधीच सांगितलंय सगळ्यांचं चांग झालं त्याच्यामुळे लागल संदीप शिरसागर एक लाख काही हजार मतं पाडतात दोन हजार सुद्धा मत तैलिक समाजाचे नाही कुठला जातीवाद आणला कुठला ओबीसी मराठा आणता अरे एकशे बत्तीस चौतीस जागा भाजपच्या निवडून येतात एक्केचाळीस तुमच्या आल्या शिंदे साहेबांच्या आल्या राष्ट्रवादीच्या कमी आल्या उद्धव साहेबांच्या कमी आल्या काँग्रेसच्या कमी आल्या हे जागा राजकारणाचा विषय नाही हा ना विषय सगळ्यांचा आहे अरे उद्या एखाद्या वडाळ समाजाचा झाला आता काही काही समाजाच्या पोराची जर अशी हत्या झाली असते तर आम्ही तेवढ्या ताकदीने इथं आलो असतो तेवढ्याच ताकदीने बोललो असतो सगळ्या समाजाचे लोक तुम्ही बघा ना जाती पातीवर नाही हो फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये असं मतदान झालं आणि कशाला हो धनगर कशाला महाराष्ट्र सगळे आमचे छेद धनगर बांधव आमचे छेत तेवढा आमचा जय भीम आमचा आहे सगळे आणत आम आम्ही सगळे एकत्र आहेत तुम्ही हे धंदे बंद करा अशी माझी विनंती बोला बा तुम्हाला काय बोलायचं तर बोला, बोला आम्ही तुम्हाला उत्तर देणार नाही पण तुमचं जे चाललंय ते बरोबर नाही एवढीच आमची विनंती आहे आणि कलेक्टर साहेब तीन हजार हेक्टरवरती कलेक्टरच आहे तिथं ह्या <laughs> <laughs> दिशेने दोन काळे झेंडे त्याच्या जा मधून जातो जातोशे साहेब तीन हजार हेक्टर वरती परळी तालुक्यातल्या लोकांनी धाराशिव जिल्ह्यात भरलाय भा तीन हजार धाराशिव मधले मेले होते का जिवंत होता तुम्ही तुम्ही मेलते तेव्हा ते कोणता पर्वत उतरून आणला होता हनुमानाने आमच्या हनुमानाने अख्खा पर्वत आणला कारण त्याला ते छापडना जडू <laughs> साहेब आमदार धरून साहे, तुम्ही सगळे अजून गुन्हा दाखल होत नाही फक्त सीएससी सेंटरवर गुन्हा दाखल झालाय एस पी तुमचे काही लागे बांधेत काय का मला सांगा इथे एसपी मला वाटतं एसपी हे तुमचं वागणं बरं नव्हतं हो। आम्ही तिथं सांगायचं सांगू मुख्यमंत्र्यांना पी एस पी दिसत नाही चार आता आज लेखी पत्र देऊन जाणार आहे की फक्त बावीस एस सी सेंटर वर गुन्हा दाखल केला अरे ज्या लोकांनी विमा भरला त्यांचं सगळं डुप्लिकेट आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे का नाही मग घेतला एस पी गुन्हा दाखल करीत नाही याचा अर्थ दाल मी कुछ का एस पी अंदर से कुछ तो नेहवाला आहे अशी मला वाटायला लागले म्हणून माझं म्हणणं आहे इथल्या एस त्याची काळजी घ्यावी दादांची तब्येत करा मी आधीच काय नाही बोलता संतोष देशमुख सोमनाथ सूर्यवंशी यांना मायबाप जनता जनार्दन हो जे काही करता येईल हसते पर हसते ती मदत करा एवढीच विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र